पैठणीचं जॅकेट घातलं, बायको म्हणेल लग्नात नाही घातलं आणि आत्ता का घातलं उतारवयात. ajitpawar. तुमच्या लोकांनी पैठणीचं जॅकेटच घातलंय, बायको म्हणेल लग्नात नाही घातलं आणि आता उतारवयात घातलं कसं, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केलेलं आहे. येवला येथे पैठणी विणकरांसोबतच्या कार्यक्रमात अजित पवारांना पैठणीचं जॅकेट भेट देण्यात आलं. यावेळी अजित पवारांनी केलेल्या वक्तव्याची आता जोरदार चर्चा रंगत आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसन्मान यात्रेला गुरुवारपासून नाशिकच्या दिंडोरीतून सुरुवात झालेली आहे. नाशिक ajitpawar हे गेल्या काही दिवसांपासून गुलाबी रंगाचं जॅकेट परिधान करत असल्याने त्यांच्या पेहरावाची सर्वत्र चर्चा होत आहे. चारचाकी वाहनांपासून ते कपड्यांपर्यंत अजित पवारांच्या आजूबाजूला गुलाबी रंगाची हवा दिसून येत आहे. मात्र येवल्यात अजित पवारांनी घातलेल्या पैठणीच्या जॅकेटने सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. येवल्यातील कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी तुफान फटकेबाजी केली. अजित पवारांनी आज येवला येथे बोलताना म्हटलंय, गेल्या 35 वर्षांपासून राजकारणात काम करतोय, मला जे योग्य वाटतं ते मी पेहराव करत असतो, पण तुमच्या लोकांनी पैठणीचं जॅकेटच घातलंय, आता बायको म्हणेल लग्नात नाही घातलं आणि आता उतारवयात घातलं, ते कसं काय घातलं, पोराच्या लग्नाची वेळ आली आणि बापाने आता पैठणीचं जॅकेट घातलंय, अशी मिश्किली टिप्पणी त्यांनी यावेळी केली आहे.
गेले 35 वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय. मला जे योग्य वाटतं ते मी पेराव करत असतो, कपडे घालत असतो. पण आज तर तुमच्या लोकांनी मला पैठणीचं जॅकेटच घातलंय. बायको म्हणून लग्नात नाही घातलं ना आता कसं घातलं रे उतारवयात. आता पोराच्या लग्नाची वेळ आली, बापाने आता पैठणीचं जॅकेट घातलं.
Bureau report, SBN Marathi, Nashik.